नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी पाहणार आहोत, जी अतिशय चविष्ट अशी लागते आणि ती आपण चपाती किंवा भाकरी सोबत सर्व करू शकतो आणि ज्यात आपण मिरची, खोबरं असे कांदा हे आपण वापरून ही भाजी आपण आज तयार करणार आहोत. चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची. आज आपण घेंग्याची म्हणजेच तुरीच्या दाण्यांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पाहूया. इथे मी एक वाटी तुरीचे दाणे घेतले. शक्यतो दाणे हे अगदी कोवळेच हवेत, त्याच्यामुळे भाजी छान होते. नंतर मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडं खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, दहा मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या. जर तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही जास्त किंवा कमी घेऊ शकतात. नंतर लसणाच्या आठ दहा पाकळ्या घेतल्या, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याचप्रमाणे पाच सहा जे आपले काजू असतात ते काजू घेतलेले आहे. चला आता प्रोसेस कशी करायची ते पाहूया. आता मी जे आपले दाणे होते ते तव्यावर टाकून घेतलेले आहे आणि आपण हाय फ्लेमवर याला ठेवणार आहोत आणि थोडंसं यांना छान भाजून घेणार आहोत. तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर थोडं आणि त्यांना छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपले दाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण त्यांना साईडला काढून घेणार आहोत. असे छान भाज भाजून घ्यायचे. दाणे साईडला काढून घेतल्यानंतर आता आपण आपला जो कांदा कट करून घेतलेला आहे आपण तो छान भाजून घेणार आहोत तव्यावर. आपला कांदा छान भाजून होईल तोपर्यंत आपण हे जे तुरीचे दाणे भाजून घेतले होते ते मी एका बडगीत म्हणजेच लाकडाच्या भांड्यात काढून घेतले, ते आपण थोडे थोडे ठेचून घेणार आहोत. तोपर्यंत मी काय करणार आहे, हे आपण जे दाणे भाजून घेतलेले होते ते आपण एका बडगीत म्हणजेच एका लाकडाच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत, ते आपण थोडेसे ठेचून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता मी असे बारीक ठेचून घेतलेले आहेत दाणे. आपल्याला थोडं थोडं ठेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण दाणे ठेचून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपला कांदाही छान भाजून झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. आता आपण कांदा काढून घेतलेला आहे तव्यावरून आणि आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेणार आहोत. आता आपण तव्यावर मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. आता आपण मिरच्या साईडला काढून घेणार आहोत. आता मी खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे. आपण तोही छान भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा खीस आपला छान भाजून झालेला आहे. आता आपण त्याला साईडला काढून घेऊया. आता आपण जे काजू घेतलेले होते ते थोडेसे आपण फ्राय करून घ्यायचे तव्यावर. त्याचप्रमाणे आपण जो लसूण घेतलेला आहे तोही फ्राय करून घ्यायचा आहे. आता काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे सर्व छान भाजून रेडी झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात आपण हे जे भाजून घेतलेले ते सर्व टाकून घेणार आहोत आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता मी चटणी छान बारीक बारीक करून आणलेली आहे मिक्सरमधून. आता मी इथे कढई ठेवली आहे. कढईत तेल टाकलं आहे. साधारण एक पळी तेल मी टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी छान तडकून झाल्यानंतर तेलात आता आपण त्याच्यात जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ घेणार आहोत. आता आपण त्याच्यात अर्धा चमचा एवढा हळद टाकून घ्यायची आहे.
आता हा मसाला आपल्याला छान होऊ द्यायचा आहे तेलात. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात जे बा दाणे आपण कुटून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. हे पण आपल्याला मसाल्यात साधारण पाच मिनटं पाच ते दहा मिनटं परतवून घ्यायचे आहे. आता आपले दाणे शि शिजून झालेले आहेत. आता आपण त्याच्यात साधारण मी इथे दोन वाट्या पाणी घालतीये. पाणी आपण भाजीत घालताना नेहमी पाणी हे गरम करूनच घालायचं आहे. आता मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता वाफा निघताय आणि गरम केल्यानंतरच मी इथे पाणी घालतीये भाजीत. त्यामुळे भाजीची जी टेस्ट आहे ती तशीच्या तशीच राहते. थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आणि आता आपल्याला भाजी छान उकळू द्यायची आहे आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हिला साधारण दहा मिनिटं आपण हिला उकळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी घेंगा आपण ज्याला म्हणतो घेंग्याची भाजी माझी रेडी झालेली आहे. ही भाजी आपण
आपण भातासोबत खाऊ शकतो.
भाजी आपण पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतो. तुम्हीही ट्राय करा ही रेसिपी, खूप टेस्टी लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.